अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 24 मे. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबांचे सुवचन म्हणजे आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना. ओम परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज तुकारामांच्या अभंगातील दाखले बरोबर देतात. प्रस्तुतचा दाखला ही अभंगाची सुरुवात आहे. आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना, हरिश्चंद्र तारा राणी डोंबा घरी भरी पाणी, पांडवाचा साह्य करी राज्यपद गेले दुरी, तुका म्हणे उगी राहावे जे जे होईल ते ते पाहावे. तुकारामांचे अभंग म्हणजे पाचवा वेद आहे, ते सर्वमान्य झालेले आहेत. त्यामुळे त्यांच्या अभंगामध्ये त्यांनी जीवनामध्ये घेतलेले अनुभव ग्रंथित केलेले आहेत. जे काही त्यांनी सुख दुःख आनंद परमानंद समाधी सुख व्यवहार संसार परमार्थ परलोक इहलोक स्वार्थ इत्यादी बाबी पाहिल्या त्याच ग्रंथित केल्या, त्यावर उपाय सांगितले आणि त्याचा अभंग तयार झाला. त्यामुळे त्यांचे अभंग अभंगच राहिले. प्रस्तुतच्या अभंगामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, सर्व करता करविता तो भगवंत आहे. त्यामुळे दुःख आले तरी त्याच्याचमुळे, ते आपले परीक्षेचे पेपर असतात. सुख आले तरी त्याच्याचमुळे, भगवंताच्या मनात आले तसेच होईल, इथे कोणाचे चालणार नाही. तो सर्व सत्ताधीश आहे. मोडून मांडणेही तो जाणतो व मांडून मोडणेही तो जाणतो. हा त्याचा खेळ आहे. सूत्रदोरी त्याच्या हाती आहे. तो कळसूत्रधार असल्याने तो नाचवेल तसे आपण नाचायचे ना. तरी हरिश्चंद्र आणि तारामती सत्यवादी असून सुद्धा त्यांच्या भोगाला असले भोग का आले असते? स्वप्नात सारे राज्य विश्वामित्राला दान केले, तेच दान सत्यात देऊन टाकले तरी विश्वामित्राने परीक्षा सोडली नाही. तू मला सुवर्ण मुद्रा देण्याचे मान्य केले आहेस, त्या केव्हा देणार? संपूर्ण राज्य सत्तेवरचा राजा एका क्षणात भिकारी होतो, त्याला त्या मुद्रा देण्यासाठी मरणासारखे कष्ट करावे लागतात. राजा स्मशानामध्ये काम करतो, डोंबाघरी पाणी भरतो, त्याचा मुलगा मरण पावतो, मात्र त्याने सत्यव्रत सोडले नाही. शेवटी त्याचे जीवाचे अंतिम कल्याण करणारा भगवंत असतो. ध्रुवाला आढळपदावर बसवणारा तो भगवंतच आहे. संकटात पीतांबर देणारा तो भगवंतच आहे. त्या देवाला श्री महाराज म्हणतात तो महादेव फार मोठा देव आहे. महादेव म्हणजे दुसरे तिसरे कोणी नाही, आदिनाथ गुरु सकल सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य ही गुरु परंपरा सुरू करणारे आदिनाथ महादेव आहेत. त्यामुळे श्री गुरु महाराज म्हणतात तो केवढा मोठा महादेव तिथे बसलेला आहे, माझ्याकडे काय आहे रे? अर्थात त्या महादेवाकडे जे आहे, जे अधिकार त्यांना आहेत तेच अधिकार ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज स्वर्गातून येतानाच घेऊन आलेले आहेत. तरीही मी कुठल्या झाडाचा पाला आणि कुठे उडून गेला असे स्वतःला संबोधतात. पांडुरंगाकडे पाठवतात, ज्योतिबाला पाठवतात, भक्तांच्या दैवात जसे असेल तसे घडवून आणतात व भक्ताचे कल्याण करतात. एवढा मोठा पांडवांचा साह्यकारी भगवान गोपाल कृष्ण असताना सुद्धा पांडव द्यूतामध्ये हरले, अगदी द्रौपदी सुद्धा पणाला हरले. तिच्या वस्त्र हरणाच्या वेळेला संपूर्ण वस्त्राची मिल तिच्या पाठीमागे लावली. तो भक्तांना वाऱ्यावर सोडत नाही, पण भक्तांच्या प्रारब्धामध्ये वारंवार हात घालत नाही. तशी वेळ आली तर हात घालण्यासाठी मागे पुढेही पाहत नाही, परंतु भोग भोगून झाल्यावर भक्त सोन्यासारखा लकाकतो. म्हणून गोपालकृष्ण सहाय्यकारी असताना सुद्धा पांडवांना वनवास भोगावा लागला. एवढे मोठे पांडव शूरवीर, पण त्यांच्या हाती झोळी आली. वनात वनवन फिरावे लागले. आले देवाजीच्या मनात येथे कोणाचे चालेना हेच खरे आहे. म्हणून इथे फारसे हातपाय आपटून चालणार नाही. देवावर रागावून तर मुळीच चालणार नाही. रागावून तरी करणार काय, कारण हे भोग पाठीमागे लावून तुम्हाला भगवंत देव करीत असतो. आपल्याला ते कळत नाही, मात्र लोक म्हणतात, समाज मानतो, त्यावेळेला समजून जावे. अर्थात फुगून न जाता मी साधक झालो आहे आणि तिथून पुढे मला भगवंताची भक्तीच करत राहील. तुका म्हणे उगी राहावे, जे जे होईल ते ते पाहावे, म्हणजे गप्प बसावे. आई नाही का मुलाला म्हणत उगी उगी शांत राहा असे समजावून सांगते. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कोणाचा, यात कोणाचा दोष नसतो. देवाने निर्माण केलेल्या योनी पराधीन आहेत हेच खरे. तुम्ही तळमळ करीत बसण्यापेक्षा तोच वेळ भगवंत नामामध्ये घालवावा, म्हणजे भोग भोगणे सुखकर होते. पोटावरचा वार पाठीवर होतो. आपण सहजपणे म्हणतो की नाही, गेल्या 10 वर्षात जर माझ्या मागे गुरूंची ताकद नसते तर मी वेड लागून फिरलो असतो. गुरु हेच करीत असतो. विपरीत परिस्थितीमध्ये तोल जरी गेला तरी देह वाया जाऊ देत नाही. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.